आज आपण मस्त असं प्रॉन्स कोळीवाडा ही रेसिपी करणार आहे. एकदम छान वाटते खायला. सॉसबरोबर खाऊन बघा किंवा हिरव्या चटणीवर खाऊन बघा. म्हणजे चटणीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. बघा कुरकुरीत आणि छान झालेली आहे, तर नक्की ट्राय करा. कशी बनवली व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण स्टार्टरची एक रेसिपी करणार आहे, ती म्हणजे प्रॉन्स कोळीवाडा. तुम्हालाही खूप आवडेल, कारण स्टार्टर तर सगळ्यांना आवडतं आणि गरमागरम असेल तर अजूनच बेस्ट. तर या अगोदरही आपण प्रॉन्सचे वेगवेगळे प्रकार केलेले आहेत, तर सर्वांची लिंक तुम्हाला देणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि आजची स्टार्टरची रेसिपीसुद्धा नक्की पहा. आवडत असेल रेसिपी तर अनोखी चव चॅनलला सपोर्ट करत राहा, साथ देत राहा आणि पाहत राहा माझा अनोखी चव चॅनल. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
प्रॉन्स कोळीवाडा बनवण्यासाठी मी ते दीडशे ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे, एकदम साफ करून घेतलेले आहे. याच्यामध्ये जे छोटे छोटे काळे धागे असतात असे खेचून काढायचे, म्हणजे एकदम कोळंबी साफ होते. आपण आता याला 1st Marinet करणार आहे, त्यासाठी थोडंसं मोठं बाउल घेऊया, मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. मॅरिनेशनसाठी पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घ्या. आणि पाव भाग घेतलेला आहे लिंबूचा, कारण तो रसाळ लिंबू आहे एकदम, आणि त्यावर रस भरपूर आहे, मग पाव भाग इनफ आहे एवढ्या कोळंबीसाठी. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनटं तरी आपण रेस्ट करायला ठेवायचं आहे. मॅरिनेशन छान झालं ना मग चवीला छान लागते, कुठलाही मच्छीचा प्रकार असू दे. कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेऊया. म्हणजे ग्रीन चटणी जी असते ती स्टार्टरबरोबर खायला खूप छान लागते. चटणीसाठी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे. याच्यामध्ये फक्त पानं पानं घेतले, थोडीसे फक्त या त्याच्या दांड्या घेतल्या, जास्त नाही घेतल्या. आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात. चवीनुसार मिरच्या घ्या, कारण तुमचं तिखटचं प्रमाण जसं असेल तसं मिरच्यांचं प्रमाण घ्या. आणि एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला वाटण करून घ्यायचं. चटणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. कोणत्याही स्टार्टरबरोबर अशा पद्धतीची चटणी बनवा, कारण ह्या चटणीचा इतका छान स्मेल येतोय. हा स्मेल बघूनच असं वाटतं कधी एकदाच स्टार्टर ह्याच्यासोबत आपण खाऊ शकू, एवढं सुंदर आहे. तर नक्की बनवा. आणि आपण कोळंबी मॅरिनेट करून सुद्धा आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आणि सेकंड मॅरिनेशनसाठी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे ते तुम्ही बघा.
जी आपण आता चटणी बनवून घेतली, आता मॅरिनेशनसाठी त्यातलेच मी दोन चमचे यूज करणार आहे. आणि इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, तिखटवाल्या होत्या. तुम्ही जर कमी खात असाल तर मिरच्यांचं प्रमाण कमी करा. धना पावडर अर्धा चमचा घेतली, पाव चमचा जिरा पावडर आणि गरम मसाला पाव चमचा घेतला आणि आमचूर पावडर पाव चमचा घेतलेले आहे. आणि मिरची पावडर इथे एक चमचा घेतलेली आहे, आवडीनुसार कमी जास्त करा. एक अंडं घ्यायचं, पण फक्त पिवळा भाग अजिबात घ्यायचा नाही, पांढरावाला जो भाग आहे ना तो यूज करायचा. आणि बेसन एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर तीन चमचे घेतलेला आहे. त्याचं प्रमाणही कमी जास्त होऊ शकतं, कारण कोळंबी किती ओली आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आणि जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर काही हरकत नाही, तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. तांदळाचं पीठ जरी नसलं ते घरामध्ये तांदूळ तर असतात, मिक्सरला वाटून घ्यायचे आणि मस्त मिक्स करून घ्यायचे. असं थोडं थपथपी बनवायचं, म्हणजे कसं तळायला छान वाटतं आणि छान असं कुरकुरीत होतं. थोडंसं पाणी टाकायचं, जर तुम्हाला एकदम असं ड्राय होत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि असे बनवून घ्यायचं. अशा पद्धतीने बनवून घ्यायचं. मी कसं बॅटर तयार केलेलं आहे. आता जास्त वेळ थांबायची गरज नाही, डायरेक्ट आता फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे तळण्यासाठी काय करायचं, तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग एक एक कोळंबी ह्या तेलामध्ये सोडायची. हे जे बॅटर आहे व्यवस्थित लावलेलं आहे, काय छान लागलेलं आहे. आता सोडून घेऊया तेलामध्ये. बघा तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे आणि एक एक अशी साईडने सोडत जायचं, म्हणजे जेणेकरून एकजीव झाला नाही पाहिजे, वेगवेगळ्या झाल्या पाहिजे. पहिली टाकून बघायची व्यवस्थित फ्राय होते तर मग आता बाकीचे हळूहळू टाकून घ्यायचं, जेवढ्या तेलात बसतील ना तेवढ्या टाकायच्या. आणि कोळंबी लगेच फ्राय होते, जास्त वेळ लागत नाही. आणि कोळंबी थोडी सेट होऊन द्यायची, लगेच परतायला जायचं नाही, जेणेकरून वरचं जे कोटिंग आहे ते निघालं नाही पाहिजे. म्हणून व्यवस्थित पहिली फ्राय होऊन द्यायची आणि मग पलटी करून सगळ्या बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे एकदम कुरकुरीत तळली ना तर खायला पण खूप छान लागते. तुम्ही स्टार्टर बाहेर खायला जाणारच नाही, घरीच बनवा म्हणाल, एवढं छान होतं आहे. आता पलटी करून सगळ्या बाजूनी व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही छान तळून घ्यायची आहे, म्हणजे कुरकुरीत आणि छान होईल. या अगोदर आपण कोळंबीचे भरपूर सारे रेसिपी केलेले आहेत, लिंक तर देणारच आहे, तर नक्की त्या व्हिडिओ जाऊन तुम्ही तशा पद्धतीचे बनवून बघा आणि प्रॉन्स कोळीवाडासुद्धा बनवून बघा. कलर बघा असा छान मस्त कोटिंग बसलेला आहे, अजिबात त्याचं कोटिंग निघालं नाही. कलरही आता मस्त छान आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. बघा छान वाटतं की नाही कलर. एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या चाळणीवरती काढून घ्या, छान वाटतं ना. आपली फर्स्ट बॅच फ्राय करून झालेली आहे. आता सेकंड बॅच सुद्धा आपण टाकून ती तशा पद्धतीने तळून घेऊया. आता फटाफट तळणार, कारण तेल एकदम गरम झालेलं आहे. फक्त थोडंसं अंतर सोडून टाकायचे एक एक, म्हणजे जेणेकरून चिपकणार नाही एकमेकाला, कोटिंग फक्त निघालं नाही पाहिजे.
कधी कधी असं होतं ना, स्टार्टर काहीतरी खायचं असतं, बाहेर जायची इच्छा होते, तर घरीच बनवलं तर तुम्हाला सुद्धा आवडणार आहे. तर बनवा अशा पद्धतीची, काय जास्त मेहनत नाही, पटकन होणार आहे स्टार्टर आहे आणि आवडीचं आहे ना तुमच्या. सेकंड बॅचसुद्धा छान मस्त अशी फ्राय झालेली आहे. आता काढून घेऊया. उरलेल्या अशाच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपले सेकंड बॅचसुद्धा छान अशी मस्त फ्राय झालेली आहे. कलरही त्याचा गोल्डन ब्राऊन आलेला आहे. काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेली सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायची. आणि ही कोळंबी आहे ना, आता आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहणार आहे. आता ही थंड झालेली आहे, आता आपण फ्राय करून घेऊया. सेकंड टाईम आपण फ्राय करणार आहे, म्हणजे अजून कुरकुरीत आणि छान होणार आहे. अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. पुन्हा तेल गरम करून घेतलं, कडकडीत गरम करायचं. सेकंड टाईम तळताना सुद्धा कडकडीत गरम करून घ्यायचं आणि पुन्हा ही बॅच सगळी एकत्र टाकून मी आता तळून घेणार आहे. आता एकमेकाला चिपकायचा प्रश्न येत नाही, फक्त आता आपल्याला एकत्र टाकले तरी चालते, काही हरकत नाही. पण व्यवस्थित कुरकुरीत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. कोळंबी मस्त आपली आता फ्राय झालेली आहे. पण एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला हे बनवायचं आहे ना, सेकंड टाईम जेव्हा तळायचं असेल तुम्हाला तर सेकंड टाईमसुद्धा पूर्णपणे तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे एकदम कडकडीत गरम करायचं. आणि कोळंबी थोडी शांत होऊ द्यायची, चार ते पाच मिनिटात एकदम थंड होते. थंड झाल्यानंतर तेल एकदम कडकडीत गरम झालं ना, मग तळून घ्यायची, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि अशा पद्धतीने त्याचा कलरसुद्धा येईल आणि खायला गरमागरम छान लागेल. मस्त वाटते, बघूनच असं वाटतं किती कुरकुरीत झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मला तर आताच खावीशी वाटते. बघा कशी कुरकुरीत मस्त झाली की नाही. तर असं स्टार्टर नक्की बनवा आणि गरमागरम ह्याचा आस्वाद घ्या. आपण जे आता चटणी बनवलेली आहे तशा पद्धतीची चटणी पण बनवून बघा किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, खूप सुंदर लागते. थोडासा पुदिना आणि कांदा डेकोरेशनसाठी घेतले तरी त्याच्यासोबत खाऊ शकता. नक्की बनवून बघा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची स्टार्टरची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असाच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा मस्त पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.